आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढविताना भाजप सोडून समविचारी पक्षांबरोबर आघाडी करण्याचे वंचित बहुजन आघाडीचे ठरले आहे. मात्र जागा वाटपात सन्मानपूर्वक वागणूक न मिळाल्यास स्वबळावर निवडणुकीला सामोरे जाण्याची तयारी असल्याचे सुतोवाच वंचित बहुजन आघाडीचे राज्य महासचिव किसन चव्हाण यांनी केले आहे. Ahilyanagar शहरातील शासकीय विश्रामगृहात नुकतीच वंचित बहुजन आघाडीच्या दक्षिण जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार्श्वभूमीवर चर्चा करण्यात आली. यावेळी वंचित आघाडीचे राज्य महासचिव ॲडव्होकेट अरुण जाधव, जिल्हाध्यक्ष योगेश साठे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना कसे सामोरे जावे यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून आढावा घेण्यात आला. तालुका पदाधिकाऱ्यांनी काही सूचना मांडून पक्षाच्या आदेशानुसार एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या आदेशानुसार भाजप सोडून समविचारी पक्षांबरोबर आघाडी केली जाणार आहे, परंतु नेहमीप्रमाणे समविचारी पक्षांनी आपल्याला वापरून आणि ढोपरून घेण्याचा विचार केल्यास स्वबळावर लढण्याची देखील पक्षाची तयारी असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये आज अहमदनगर दक्षिण जिल्हा वंचित बहुजन आघाडीतील सर्व पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, तालुका अध्यक्षांची एक बैठक, आढावा बैठक नगर येथे शासकीय विश्रामगृहावरती पार पडली. त्या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुक्याचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित होते आणि या बैठकीला येणाऱ्या 2 महिन्यामध्ये ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या अनुषंगाने तयारी करण्याच्या संदर्भामध्ये काही निर्णय झाले. 2 महिन्यामध्ये आपापल्या तालुक्यामधले गण, पंचायत समिती गण असेल, गट असेल, गाव असेल, त्या बांधणीचं संघटनात्मक बांधणी करण्याचा एक धोरणात्मक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्याचप्रमाणे राज्य कार्यकारिणीने जो निर्णय घेतला की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये भाजप सोडून जे समविचारी पक्ष आहेत की ज्यांना खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकरी विचारधारा मान्य आहेत, अशा पक्षाने जर मान सन्मानपूर्वक जर वाटाघाटी केल्या तर त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय देखील राज्य कार्यकारिणीने घेतलेला आहे. त्याची देखील चर्चा झाली. आपापल्या तालुक्यामध्ये तिथला जो कोणी समविचारी पक्ष फुले शाहू आंबेडकरी विचारांना मानणारा असेल ते जर सन्मानपूर्वक वाटाघाटी, सन्मानपूर्वक जर आपल्याबरोबर बसणार असतील, वाटाघाटी करणार असेल तर त्यांच्याबरोबर चर्चा करायची तयारी आम्ही केलेली आहे. तालुका अध्यक्षांना ते अधिकार दिलेले आहेत, ते जिल्ह्याला कळवतील, जिल्हा कमिटी राज्य कार्यकारिणीकडे तो प्रस्ताव पाठेल. आणि जर कोणी सन्मानपूर्वक चर्चा करणार नसतील आणि पुन्हा एकदा ये रे माझ्या मागल्या मस्तीमध्ये जर कोणी कारखानदार आणि त्या भागातला कोणी पक्षाचा पुढारी जर ढोपरण्याची भूमिका घेत असेल वंचित बहुजन आघाडीला किंवा वंचितांना, तर मात्र ते आम्ही होऊ देणार नाही. आम्ही आमच्या स्वबळावरती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढू. नाही, आम्ही निर्णय घेतले, वरती राज्य कार्यकारिणीने निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या अनुषंगानेच आज ही आढावा बैठक होती की आपापल्या तालुक्यामध्ये समविचारी पक्षांचे लोक जर आपल्याला सोबत घेणार असतील, सन्मानपूर्वक जर वाटाघाटी करणार असतील तर त्यांच्यासोबत चर्चा करायला हरकत नाही. अद्यापर्यंत जिल्ह्यातल्या कोणत्याच एकाही समविचारी पक्षाने आमच्याबरोबर चर्चा केलेली नाही.
आज वंचित बहुजन आघाडीची जिल्हास्तरीय, तालुका शहर, गाव शाखा सर्व पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये सन्माननीय केंद्रीय सदस्य तथा राज्य महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली तसेच ॲडव्होकेट अरुण जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये येणाऱ्या जे काय स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहेत, तसेच जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुकांमध्ये आपली रणनीती कशी राहील आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्याला निर्देश दिलेले आहेत त्याचे पालन करून या निवडणुका लढणार आहोत. आणि जे काही स्थानिक पातळीवर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही भाजप सोडून, तसे सत्ताधारी पक्ष सोडून समविचारी पक्ष तसे पक्ष संघटना यांना विचारात घेऊन आणि जर सन्मानाने जर या समविचारी पक्ष संघटनांनी आम्हाला जर वाटाघाटी केली आमच्यासोबत तर नक्कीच आम्ही यांच्यासोबत निवडणूक लढवण्यास तयार आहोत. अन्यथा जर सन्मानपूर्वक जर या वाटाघाटी नाही झाल्या तर आम्ही स्वबळावर सर्व जागा लढवणार आहोत. आज या बैठकीमध्ये ठराव झाला.